आपल्या घडाची सगळी केळी काही न करता त्याला नुसती पोत्यात ठेवलेली. हे पहा, इतकी सुंदर पिकलेली आहेत आणि टेस्ट तर इतकी छान आहे, गोड आहे एकदम. फ्रेंड्स, आज दाखवत आहे मी, हे पहा, हे डब्यातल्या भाज्या किती छान वाढलेल्या आहेत. टोमॅटोला फुलंही आलेली आहेत. मला बॅक कॅमेरानं दाखवते. हे बघा, टोमॅटोला फुलं आलेली आहेत आपल्या, दाखवते. आणि हे बघा फ्रेंड्स, पालक बरोबरच आपला हा कोथिंबीरने पण डब्बे असे छान भरलेले आहेत. हे पहा, ती फ्रेश अशी कोथिंबीर आली आहे. मध्ये मध्ये पालक पण थोडासा आलाय. तुम्हाला मी सगळे दाखवते. हे पहा, चार डब्बे पूर्ण कोथिंबीरीनं भरले. आज ठरवलेलंच आहे सगळा पालक काढून घ्यायचा, कारण छान असा फ्रेश वाढलेला आहे, त्यामुळे काढावाच लागेल जून व्हायच्या आधी. घरातला फ्रेश पालक मी माहीत आहे कधीही बाजारातला आणत नाही, कारण असं ऐकलं होतं की हे चांगल्या पाण्यावर नसतं उगवलं, हे ते, तर शेतातला असेल नसेल माहिती नसतं आपल्याला. त्यामुळं पालक बहुधा मी कुंड्यातलाच म्हणजे जो लावती मी तोच वापरते नेहमी. आणि तसंही कुंड्यातल्या ह्या पालेभाज्यांची चव काही औरच असते, तुम्हीही लावून पहा, एकदम वेगळा वास आणि छान टेस्ट असते. शेवटी आपली हेल्थ आपल्या हातात आहे. आपण जे बनवू घरात स्वयंपाक तोच मुलं खातात. आणि हे पहा, मध्ये मध्ये कोथिंबीर आलेली आहे, त्याला फुलंही आलेली आहे, सुंदर अशी कोथिंबीर. आणि मी नेहमी कोथिंबीर अशी कोळी कोळी नाही काढत, त्याला थोडीशी जून होऊन देते, म्हणजे थोडीशी फुलं पण येतात, कारण छान सुगंध येतो त्यामुळं. त्यामुळे मी कोळी काढत बसत नाही कोथिंबीर कधी. मी पालकाचं गरगट पण बनवते, पालकाची सुकी भाजी पण बनवते, त्यानंतर कधी कधी पालकाची पेस्ट करून पालक पनीर पण, असे विविध प्रकार पालकाचे पालकाचे पराठे बनवतो आम्ही. तर आम्ही इथं मेथीही लावलेली आहे डब्यामध्ये, तुम्हाला दिसत असेल. आणि अजून एक वेगळा प्रकार म्हणजे पालकाचे भजीही खूप टेस्टी आणि कुरकुरीत होतात, नक्की करून पहा. आमच्या घरातला सगळ्यात आवडता पदार्थ आहे पालकाचे भजी. खूप मध्ये पाऊस होता म्हणून आम्ही हे डब्यामध्ये लावलं होतं, तुम्हाला तर माहीतच आहे.
आता हवामान छान आहे, पाऊस थांबलेला आहे, त्यामुळं भाज्या जरा छान वाढत आहेत. तुम्हाला मी आधीच म्हटलं होतं, एकदा पाऊस थांबला की भाज्या छान येतील. आणि ह्या सगळ्या विंटरच्या भाज्या आता यायला चालू झालेल्या आहेत. सगळ्या पालेभाज्या आता, फळभाज्या, मुळे. सकाळच्या वेळी बागेत काम करायला खूप छान उत्साह येतो. संध्याकाळी आम्ही फक्त नवीन झाडं किंवा काय तोडायचं, पाणी द्यायचं, ही कामं करतो. सकाळ सकाळ भाजी तोडणी फ्रेश वाटते, भाज्याही दिसायला छान दिसतात. हे बघा, मध्येच आपलं तुळशीचं रोप आलेलं आहे आपल्या पालकाच्या मध्ये. मोस्ट भरलेली आहे, अजून एवढा पालक काढायचा आहे आपल्याला. तर चला पटापटा काढून घेऊया. मला पालक काढायला कधी कंटाळा येत नाही, कारण असं कोवळा लुसलुसीत पालक बघायलाच छान वाटतं. आणि जेव्हा धोधो धोधो पाऊस पडायचा ना, तेव्हा हे डबे आम्ही उचलून छताखाली ठेवायचो, कारण पावसामुळे. त्यामुळे तर हे सगळे छान टिकलेली आहेत आणि मस्त अशी भाजी ह्या डब्यातून आम्हाला पालेभाजी मिळालेली आहे. पपई पण आपली पिकलेली आहे बघा, या ग्रुपमधली, या छोट्या झाडाची. आम्ही काढणार आहे त्याला आणि पिकत घालणार आहे. आणि हे पहा लिंबू आपले किती पिकलेले आहेत, तर हे पण मी तोडून घेत आहे. तो वर एक लिंबू आहे अजूनही, सांगितलं मी काढायला, मिस्टर काढतायत आपले. हे बघा लगेच निघालेला आहे. आणि मी तुम्हाला दाखवते तिन्ही लिंबू, थांबा. तर अशा प्रकारे आपल्याला हे तीन लिंबू मिळालेले आहेत पहा. तर अशा प्रकारे लिंबू आणि पालकाचं मी आज हार्वेस्टिंग केलेलं आहे. कोथिंबीर मी पुढच्या वेळेला काढणार आहे, आज नाही काढणार. तर हे पहा, इतक्या छोट्याशा दोन तीन डब्यातून इतका भरपूर परात भरून पालक मिळालेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे पालकाचं हार्वेस्टिंग? जरूर कमेंट करा. बाय.